मित्रांनो, सध्या चर्चा चालू आहे आणि अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत वेगवेगळ्या मीडियामध्ये ही चर्चा होत असताना कुणी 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 संघाचा संदर्भ देतोय, कुणी मोदी शहांचाच चक्क देतोय, काही आपल्या विश्वसनीय सूत्रांचा उल्लेख करतायत. पण मुद्दा हा आहे की महाराष्ट्रामध्ये मोदी शहा हे गडकरींना पाठवू इच्छितात आणि देवेंद्र फडणवीस यांना केंद्रामध्ये घेऊन महाराष्ट्रातून त्यांना बाजूला करू इच्छितात. ठीक आहे, ते काय म्हणतात काय नाही म्हणतात, पण आम्ही दोघं काय म्हणतो हे आज आम्हाला सांगायचं आहे. आणि ते असं आहे की खरोखरच नितीन गडकरी हे देवेंद्र फडणवीस यांना रिप्लेस करू शकतात का? म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना दिल्लीला घालवलं आणि यांना इथे आणलं तर खरोखरच ते महाराष्ट्राला पेलू शकतील का? इथलं राजकारण पेलू शकतील का? इथली समीकरणं पेलू शकतील का? इथल्या भाजपचं जवळजवळ पुनरुज्जीवनच, मी आता पुनरुज्जीवनच म्हणायला लागतो, खरं म्हणजे जीर्णोद्धार असा शब्द त्याला वापरायची वेळ आलेली आहे भाजपला. पण चला आपण त्याला थोडं सवलतीने बोलू. जे पुनरुज्जीवन करायला यशस्वी होतील का? त्यांचे शिंदेशी संबंध कसे असतील, त्यांचे अजितदादांशी कसे असतील, त्यांचे शरद पवारांशी, त्यांचे उद्धव ठाकरेंशी, एकूणच सगळ्यांशी कसे असतील, चांगले असतील का वाईट असतील, आणि पूर्वीचे त्यांचे इतिहास लक्षात घेता कशा प्रकारे ते मुख्यमंत्री म्हणून यशस्वी ठरतील का, मुळात पक्षाला विजय मिळवून देऊ शकतील का, हे सगळे प्रश्न आहेत आणि त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करणार आहोत. मी त्यांची मुलाखत घेत नाही, ते माझी मुलाखत घेत नाही आहेत. माझी मतं माझी, त्यांची मतं त्यांची, ते त्यांची मतं मांडतील, मी माझी मतं मांडेल. Sir go ahead.
Thatte साहेब, मला असं वाटतं की नितीन गडकरींना महाराष्ट्रात पाठवण्याची जी चर्चा झाली आहे ती आता चर्चा याच लेवलला आहे किंवा असावी. प्रत्यक्षामध्ये ती गोष्ट खरी उतरेल असं आज मला वाटत नाही, कारण की आता माझ्या अंदाजाप्रमाणे जर का 10-15 नोव्हेंबरच्या दरम्यान निवडणुका व्हायच्या असतील, त्याच्या एक महिना आधी जर का आचारसंहिता लागणार असेल, म्हणजे ती ऑक्टोबर 10च्या दरम्यान लागणार आणि आपण आता जवळजवळ 4 सप्टेंबरवरती येऊन थांबलोय, तर जर का खरंच नितीन गडकरींना म्हणजे एका मिशनसाठी पाठवलं इथे, तुमच्या भाषेत आता तुम्ही बोलला त्याप्रमाणे की भाजपचा जीर्णोद्धार करण्यासाठी, तर तो महिन्याभरात काय जीर्णोद्धार ते करू शकतील असं मला वाटत नाही.
नोव्हेंबर 10ला लागते. हो, <laughs>
आणि मग उगीच जे काय चाललंय ते बरं चाललंय, वाईट चाललंय, जे काय चाललंय तर त्यालाही अस्थिर करणं असं ही चाल ठरेल. त्यामुळे मला असं आत्ता वाटत नाही की नितीन गडकरींना भारतीय जनता पार्टी सध्या तरी महाराष्ट्रात पाठवण्याचं धाडस किंवा दुस्साहस करेल.
दुस्साहस नाही. पण असं करतील का मग की निवडणुकीपर्यंत फडणवीसांना ठेवतील आणि नंतर जर समजा भाजपकडे मुख्यमंत्रीपद आलं, म्हणजे शिंद्यांना त्याने डावललं, शिंद्यांचा अपमान केला, शिंद्यांना बडतर्फ केला आपल्या महायुतीतून, म्हणजे जे जे घातपात करू शकतात, विश्वासघात करू शकतात ते सगळे शिंद्यांबाबत केले आणि त्यांना सफिशियंट संख्या आहे की ज्याच्यामध्ये एक 10-12 इकडून तिकडून आणले तर ते महायुतीचं सरकार, हायपोथेटिकल आहे सगळं, असं होणार आहे की नाही याच्याबद्दल भरपूर शंका आहेत, पण झालं तर मग फडणवीसांच्या ऐवजी गडकरींना आपण मुख्यमंत्री करू अशी मूव येऊ शकते का आणि ती चांगली आणि योग्य ठरेल का?
जर का आपण हायपोथेटिकली आपण जी चर्चा करतोय आता, हा 1.5 महिना राहिला वगैरे, हा समजा भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हायची वेळ आली निवडणुकीनंतर, भारतीय जनता पार्टीकडे पुरेसं संख्याबळ आहे असं आपण गृहीत धरूया किंवा मिळालं त्यांना समजा, तर त्या परिस्थितीमध्ये नितीन गडकरींना जर का इथे मुख्यमंत्री म्हणून पाठवलं तर ते तसं जर का खरोखर घडणार असेल तर मला नरसिंहरावांनी मुंबईच्या रायट्सच्या नंतर जेव्हा सुरत केंद्रीय डिफेन्स मिनिस्टर होते शरदराव पवार आणि त्यांना डायरेक्ट महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून परत पाठवलं, तर ते जेवढं डिमोशन आपण त्यावेळेला समजत होतो तर तेवढंच मोठं डिमोशन नितीन गडकरींचं होईल असं मला वैयक्तिक वाटतं.
हो, आता हे विसरून जा, 1.5 महिना राहिला वगैरे, डायरेक्ट मुख्यमंत्री पदाकडे जाऊ. हो, किंवा मिळतंय समर्थन,
कारण की जर का भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, आता नितीन गडकरी कुठेही महाराष्ट्राच्या होरायझनवरती, राजकीय होरायझनवरती कुठेही नाही आहेत, कॅम्पेनमध्ये पण त्यांचा काही संबंध आहे असं दिसत तरी नाहीये, तर मग तो जो विजय असेल तर तो विजयाचं श्रेय नक्कीच देवेंद्र फडणवीसना द्यायला लागेल, कारण की सध्या Devendra Fadnavis is leading BJP in Maharashtra.
कुठेच नाही
तर मग ते त्यांच्याकडनं श्रेय काढून घ्यायचं, तो घास त्यांचा तोंडात जायच्या आधी हिरावून घ्यायचा आणि नितीन गडकरींना पुढे करायचं, ही काय चाल योग्य चाल होणार नाही असं मला वाटतं.
हिरावून घ्यायचा. पण नितीन गडकरी सर मुख्यमंत्री पदाच्या लायकीचे आहेत का? कारण त्यांचा काही इतिहासातले फार वाईट घटना मला माहिती आहे.
नितीन गडकरी साहेब हे
स्वभाव घ्या त्यांचा, त्यांचं एक काही लोकांशी असलेलं गुडी गुडी रिलेशन, पण त्यांचा मोदी द्वेष, तो सुब्रमण्यम स्वामी आहे पक्ष मंत्रिमंडळातला, असं माझं मत आहे.
नाही,
नितीन गडकरी हे सुब्रमण्यम स्वामी आहेत, कायम खार खात असतात मोदींवर, विषारी फुतकार सोडत असतात, जाता जाता पासिंग रिमार्क असे मारत, अरे बघत नाहीत त्यांच्याकडं, असं करतात. एवढा दुष्टपणा असलेल्या माणसाला मोदी अधिक करतील का नाही, पण चुकून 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 झालंच समजा, तर ते लायकीचे आहेत का मुख्यमंत्री होण्याच्या, का ते आपले केंद्रीय मंत्रीच बरे आहेत?
मी अगदी माझं याबद्दल मत असं आहे की अगदी
मुख्यमंत्री कसा असावा या व्याख्येत ते बसतात का?
माझं पर्सनल मत असं आहे की नितीन गडकरी, मी अगदी सुब्रमण्यम स्वामी म्हणणार नाही, मी त्यांना जरा
सो तोंडावर हात ठेवू नका, तुमचा चेहरा दिसला पाहिजे. हा,
मी त्यांना लूज कॅनन म्हणतात ना, की कॅनन is a weapon किंवा बॉम्ब सारखं एक हे असतं, तर असा एक मोकाट सुटलेला कॅनन जो आहे तो कधी कुठेही जाऊन फुटू शकतो. तर असं त्यांचं थोडंसं व्यक्तिमत्व आहे नितीन गडकरींचं. ते मुख्यमंत्री होऊ शकतील की नाही आता मी त्याच्यावर काही टिप्पणी करू शकत नाही, पण ते त्यांची पर्सनॅलिटी जी आहे ती स्वयंभू आहे.
का करू शकत नाही? हा, अच्छा.
माझ्या मनाला पटेल ते मी करीन, माझ्या मनाला वाटेल ते मी बोलीन आणि मला पाहिजे तसा मी वागीन.
करेक्ट.
तर ही व्याख्या जर का मुख्यमंत्री पदासाठी योग्य असेल तर नितीन गडकरी योग्य आहेत, नाहीतर नाही.
नाही सर, आता फडणवीस नको आहेत लोकांना मुख्यमंत्री म्हणून तीन कारणांनी. एक, ते आत्ममग्न आहेत. दुसरी गोष्ट, ते उद्धटपणे वागतात सगळ्यांशी, स्वतःला शहाणे मोदी समजतात. आणि तिसरी गोष्ट की ते इतरांवर एवढी सेन्सॉरशिप लादतात, पैसे खाण्यापासून तर ते बोलण्यापासून तर ते व्यवहार करण्यापासून तर ते पक्षामधलं महत्व कमी जास्त करण्यापासून आणि आपल्या विरोधकांचं शिरकाण करतात. त्यामुळे खरं चांगले मुख्यमंत्री ते नाहीच आहेत. 5 वर्ष त्यांनी अत्याचारच केले, म्हणून तर शिवसेना कायम राजीनामे खिशात ठेवून होती. कुठला असा मुख्यमंत्री आतापर्यंत महाराष्ट्रात झाला की त्याच्या पक्षाशी निगडीत महायुतीतले लोक किंवा जे काय असतील आघाडी कायम असं बोलत राहिले की आमच्या खिशात राजीनामा आहे, आणि त्यांचा विरोधी पक्ष नव्हताच काँग्रेस राष्ट्रवादी, त्यांचा विरोधी पक्ष शिवसेनाच होती. त्यावेळेला मजबूर होती, शिवसेनेला सत्ता हवी होती म्हणून. पण दे वर नेव्हर हॅपी. मी साक्षीदार आहे, मला सगळे शिवसेनेचे नेते जे होते ते म्हणाले हा भुजंग गुप्तधनावर बसलाय, स्वतःही उपभोग घेत नाही ना आम्हालाही घेऊ देत नाही. आता हे चारित्र्याचं लक्षण आहे, पण राजकीय शहाणपणाचं आहे का? आणि सगळ्या मंत्र्यांवर त्याने आपापली माणसं ठेवली होती की त्यांचे सगळे व्यवहार कळले पाहिजेत आणि ते झापायचे एकेकाला की तू असं केलं तसं केलं, फायदे अडवायचे.
नाही पण
आपल्याला आता सर्वेत्र सुखिनः संतु सर्वे संतु निरामया सर्वा भद्राणी पश्यंतु मा किंचित दुःख आपनुयात, असा साय ढाळ सर्व समावेशक, सर्वांची मन सांभाळणारा, जो जे वांछील तो ते लाहो, असा शिंदेसारखा मुख्यमंत्री हवाय.
नाही,
गडकरी तसंच पण नाही आहेत. गडकरी अत्यंत क्षुद्र मनाचे आहेत, कद्रू आहेत, मला माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट की आपण ज्या संजय गांधीच्या आपल्या <laughs> संजय राऊतच्या अर्वाच्य भाषेबद्दल बोलतो त्या भाषेचे साक्षात मेरुमणी येत ते. ते साधं बोलू शकत नाही, 4 वाक्यानंतर शिव्या घालतात. फक्त जाहीर भाषण त्यांचं अगदी काय म्हणतात त्याला बाबासाहेब पुरंदरे वगैरे त्या वक्तृत्वाच्या लेवलचं असतं. जरा खाजगीत बोलवलं की लगेच ड्रेनेज असतं. आता पण बोलतात ते.
आता पण बोलतात. असा मुख्यमंत्री चालेल का आपल्याला, जो सगळ्यांना शिवीगाळ करतोय? चाल. अरे, जो माणूस असं म्हणतो की मी अधिकाऱ्यांना धरून बुलडोजर खाली घालीन, फटके देईन, मारीन, असं मुख्यमंत्री असतो? ते केंद्रात आहेत, त्यांचं एक असं लोक सिनियर म्हणून इज्जत ठेवतात, थोडंसं वारंवार भोवळ येऊन पडतात. अरे, तो शिंदे बघा ना, सकाळी रात्री फिरत असतात, फडणवीस पण फिरतात असं थकलेलं. मग उद्धवमध्ये त्यांच्यामध्ये फरक काय राहिला?
नाही, मी म्हणून म्हणतोय
उद्धव पॅ करून पडला होता, हे या करून पडतात.
नाही, मी म्हणून म्हणतोय की गडकरी एक तर प्रथम इथे येतील का किंवा त्यांना पाठवतील का, हा एक म्हणजे मोठं प्रश्नचिन्ह आहे. माझं वैयक्तिक मत असं आहे की त्यांना इथे नाही पाठवणार मुख्यमंत्री म्हणून. दुसरी गोष्ट, ती ऑफर जर का नितीन गडकरींना केली तर ते ती स्वीकारतील का, हा दुसरा त्याच्या बाजूचा पण प्रश्न आहे. कारण की नाही, कारण की ऐका.
तुम्हाला सांगू? नाही नाही नाही, ऐकत नाही. ऐका, गडकरींच्या मनामध्ये सुप्त इच्छा आहे महाराष्ट्राचं मुख्यमंत्री होण्याची. त्यांनी तसे प्रयत्न केले होते, त्यांना रिब्यूक केलं, त्यांना धिडकारलं, झिटकारलं की हे तुमचं not cup of your tea.
नाही, मला याच्यामध्ये
नाहीतर फडणवीसांच्या जागी, अहो, गडकरींना पाडण्यासाठी फडणवीसांनी, फडणवीसांना पाडण्यासाठी गडकरींचे समर्थक काय काम करतात हे नाही का माहिती?
नाही, ते मान्य आहे.
फडणवीस यावेळेला निवडून येतील याची गॅरंटी केवळ एवढ्यामुळे नाही की गडकरींचे लोक त्यांचा विश्वासघात करणार, अशी नागपूरमध्ये चर्चा आहे.
नाही, ते सगळं आहे, पण मला असं वाटतं की आत्ता जी देशातली परिस्थिती आहे, राजकीय परिस्थिती, तर त्यामध्ये गडकरींसमोर जर का ऑप्शन असेल तर गडकरी म्हणतील महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद स्वीकारण्यापेक्षा मी वरती काही गडबड झाली तर पंतप्रधानपद माझ्याकडे आलं तर बघीन, अशी त्यांची इच्छा होऊ शकते हे मला वाटतं. कारण की या 3 राज्य किंवा 4 राज्याच्या निवडणुका आहेत, तर आपण कल्पना करतोय जशी की भारतीय जनता पार्टीचं सरकार येईल, कल्पना करा ही चारही राज्य भारतीय जनता पार्टीच्या हातातनं गेली.
काश्मीर गेलंच.
नाही, सगळी चारही गेली. आपण आता हायपोथेटिकली दुसरा पण विचार करू, हरियाणा जाईल, महाराष्ट्र गेलं आणि झारखंड जाईल.
हा, हरियाणा पण गेले, महाराष्ट्र गेलं, ती गेली, झारखंडचं माहित नाही मला, पण तेही गेलं, तर मग चारही गेली.
तर नाही, समजा ही चारी गेली आणि
त्यामुळे मोदीजींना बदलण्याचा विचार येऊ शकतो.
येऊ शकतो, कारण की समजा मग नितीश कुमार आणि चंद्राबाबू हे आपले मसल्स दाखवायला लागतील लोकांना आपल्या.
मसल काय आहे, ते मसल घेऊन तिकडे जातील, मसाला घेऊन, मसल घेऊन,
हा, आणि त्या परिस्थितीत काही गडबड झाली तर मग दिल्लीमध्ये कॉम्प्रोमाइज कॅन्डिडेट किंवा जे अवगुण आपल्याला महाराष्ट्रासाठी जे वाटतायत तर ते कदाचित केंद्राचं सरकार चालवण्यासाठी ते नितीन गडकरींचे गुण ठरू शकतील की माझे सगळ्यांशी संबंध आहेत, मी सगळ्यांना एकत्र घेऊन चालू शकतो, सगळ्यांशी माझे काय म्हणतो म्हटलं गिव्ह अँड टेक सगळ्यांशी आहे.
कॉम्प्रोमाइज कॅन्डिडेट.
आणि जे तुम्ही आता स्तोत्र म्हटलं तर ते स्तोत्र त्यांच्यासाठी तिथे अतिशय योग्य ठरेल.
सर, गडकरी पंतप्रधान होणार नाही त्याचं मुख्य कारण असं आहे की आता तिथे शिवराज सिंह चौहान यांच्यासारखा किंवा राजनाथ सिंग, इव्हन तुम्ही त्यांना किती पेदरट म्हणा, पण ते राजनाथ सिंग असा जोकर पाहिजे की जो दुरीतरी एक्का.
चोवी पंजी छक्की असा बसेल आणि सगळ्यांना सांभाळून घेईल. तू पण गोड रे, मी पण गोड रे, हा तर सगळ्यांना वाकड्यात शिरणार.
मग त्यामध्ये नाही, नितीन गडकरी त्यामध्ये माझ्या मते अगदी योग्य आहेत.
सर ते बोलबच्चन फक्त स्टेजवर असतात, स्टेज खाली उतरले की शरद पवारांनी शिव्या घालतात.
नाही ते तर
सर पूर्ती प्रकरणामध्ये त्यांची कशी वाट लावली, गरज होती का त्यांना? तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाचं अध्यक्षपद मिळणार होतं का नाही?
दुसऱ्यांदा मिळणार
हा दुसऱ्यांदा ते घटना दुरुस्ती करून हो ना, पण मग पूर्तीचं प्रकरण काढलं कोणी गडकरींच्या विरोधामध्ये आणि ज्याच्यामुळे त्यांना दुसऱ्यांदा नाही मिळालं.
नाही मिळालं, बरोबर.
मग तो कांडारा वर्ग जो आहे तो सर मोदी निष्ठ आहे, त्यांनीच काढलं होतं ते. मग त्यांना परत जर संधी मिळते म्हटलं तर कोण त्यांना मदत करणार? आणि देखो, संघ परिवार जो आहे ना तो भीतो हा शब्द योग्य नाही, परंतु मोदींच्या प्रभावाखालीच आहे तो.
नाही, पण त्याचबरोबर नितीन गडकरींच्या संघातल्या सर्वांशी, अगदी सरसंघचालक साहेब त्यांच्यापासून खालपर्यंत अतिशय उत्तम संबंध आहे.
सर संबंध उत्तम असणं आणि त्या विशिष्ट जागेसाठी त्यांना सर ज्याला मोदीची सहमती नाही मोदींची, त्याला पंतप्रधान करणं शक्य नाही.
आणि नाही, हे कबूल आहे,
आणि राजनाथ सिंग आणि शिवराज सिंग चौहान ही दोनच माणसं अशी आहेत की ज्यांना मोदींची सहमती मिळू शकते, कारण ते रिमोट कंट्रोल, ते बाळासाहेब ठाकरे होतील आणि मनोहर जोशी होतील, शिवराज आणि हे, त्यामुळे ते असाच माणूस येणार.
होऊ शकतं,
और अमित शहाला सुद्धा करणार नाहीत ते, कारण अमित शहा सुद्धा स्वावलंबी आहे.
हे कबूल आहे,
अमित शहा पंतप्रधान होत नाही, आदित्यनाथ तर बाप जन्मात होत नाही. आता आपण बोलतोय लोकांना नाही पटणार, पण हे खरं आहे.
मान्य, बरोबर आहे, मान्य आहे.
फडणवीस एक वेळ काही काळाने होऊ शकतील, माहित नाही मला, 10 वर्षांनी होतील, 15 वर्षांनी. मध्ये राजीव गांधीची, राहुल गांधीची एक राजवट येऊन जाईल कदाचित, तेही मला माहिती नाही. पण मी एक तुम्हाला सांगतो की गडकरी हा एक काय म्हणतात ना की मधमाशी आहे की ज्याच्या तोंडात मध आणि शेपटीत डंख आहे. तो मधमाशी आहे, त्याला जरा संधी मिळाली की तो टोचतोच. आणि कुणाला टोचतो त्याला असं काही नाही. सर मोदींच्या वाट्याला जाणारा या देशामध्ये एक सुब्रमण्यम स्वामी आहे, दुसरे गडकरी आहेत, बाकी हे चिल्लर पिल्लर आपल्या महाराष्ट्रात त्यांना काही घ्यायची गरज नाही.
नाही, मग त्यामुळेच मग आपण असं हे करूया का, कन्क्लूड करूया का ह्या विषयाबद्दल की नितीन गडकरी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून येणार नाहीत. आपल्या सगळ्याचा बोलण्याचा रोख त्याच दिशेने चाललेला आहे की त्यांना पाठवणार सुद्धा नाही, म्हणजे त्यामुळेच
ते येणार नाहीत, नाही त्यांना पाठवणार नाहीत. पण मग गडकरी आले नाही तर मग ते फडणवीसांना पर्याय होतील का? या चर्चेला अर्थ राहत नाही ना. मग फडणवीसांना पर्याय कोण गडकरी नाही तर, तो सांगा मला.
नाही म्हणून नाही, मी म्हंटलो त्याप्रमाणे आपण मागे एकदा फडणवीसांवरती व्हिडिओ केला होता, त्यावेळेला आपण जे त्यावेळेला बोललो होतो ते चित्र आजही तेवढंच खरं आहे.
तुम्ही जाणकार आहात. सर, ते कायम पुढे सगळं सिद्ध होत आहे.
की 1 ते 10 फडणवीसच आहेत. जे कोणी दुसरं म्हणायचं तो 11व्या नंबरपासून आहे. त्यामुळे फडणवीसांना पर्याय कोण, याला माझं वैयक्तिक उत्तर असं आहे की सध्या तरी फडणवीसांना पर्याय नाही.
सर, फडणवीसांनी पर्याय निर्माण होऊ दिले नाहीत.
ती त्यांची राजकीय समजदारी म्हणूया किंवा शहाणपण म्हणूया आपण.
आता तो शिंदेच्या कटिंगला बसलेत ते.
नाही, माझं एक वैयक्तिक मत असं आहे.
अजितदादांना तर संपून टाकण्याचा पुढाकार यांचाच आहे.
नाही, तुमचा शिंदे साहेबांशी अतिशय चांगला संबंध आहे. शिंदे साहेब नो डाऊट अतिशय चांगले मुख्यमंत्री पण आहेत, अतिशय चांगली व्यक्ती, माणूस म्हणून खूप चांगले आहेत. पण मला असं वाटतं ह्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, शिंदे गट म्हणूया आपण किंवा शिंदेची शिवसेना म्हणू आपण, तर शिंद्यांनी जे धाडस केलं 2 वर्षापूर्वी म्हणून युतीची सत्ता पुन्हा आली आणि त्याचं ऋण म्हणूया किंवा त्याची जाणीव म्हणूया ठेवून त्यावेळेला भारतीय जनता पार्टीने शिंदेंना मुख्यमंत्री केलं आणि त्यांना पूर्ण सपोर्ट देवेंद्र फडणवीसांनी गेल्या 2 वर्षात केलाय, प्रशासन चालवण्यामध्ये, सरकार चालवण्यामध्ये आणि शिंदेंना सेटल डाऊन होऊन स्वतःची एक प्रतिभा महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्यामध्ये पूर्ण सहकार्य केलंय असं मला वाटतं.
म्हणून तुमची सत्ता आली.
तर त्यामुळे जर का पॉलिटिकल क्विड प्रो को ज्याला म्हणतो की तुम्ही माझ्यासाठी एक गोष्ट केली तर मी त्याची परतफेड केली, त्या दोन्ही गोष्टी या महायुतीमध्ये पूर्ण झालेल्या आहेत. शिंद्यांनी एक गोष्ट केली तर भारतीय जनता पार्टीने ती गोष्ट त्यांची परतफेड पूर्णपणे केली आहे. आता ज्याला इंग्लिशमध्ये इव्हन स्टीवन म्हणतात किंवा लेवल प्लेईंग ग्राउंड म्हणतात, तर दोन्ही पक्ष एका लेवल प्लेईंग ग्राउंडवरती आहेत. निवडणुकीनंतर जे काय रचना किंवा फेररचना ठरेल तर ती नव्याने केली जाईल.
सर, आज सर बघा,
जुन्याचं बॅगेज, जुन्या इतिहासाचं बॅगेज दोन्ही पक्षांकडे असणार नाही.
सर, हे फडणवीस आणि शिंदे जाऊ द्या, बाकी सगळे ठेवा बाजूला, हे एकमेकाचा किती द्वेष, स्पर्धा, असूया करतात याचा पुरावा म्हणजे काल एका सर्वेमध्ये फडणवीसांना 23%, 21% उद्धव ठाकरेला, 18% याला मिळाली मतं. बरोबर आहे?
हो.
तो सर्वे आल्या आल्या फडणवीसांच्या अभिनंदनाच्या जाहिराती आल्या.
हम्म हम्म हम्म
अरे आहेत माझ्याकडे. आज महाराष्ट्र टाइम्सला किंवा लोकसभा, बहुतेक महाराष्ट्र टाइम्सला नवा सर्वे आलाय ज्याच्यामध्ये शिंदे सर्वाधिक लोकप्रिय आहेत आणि फक्त काही एक दोन इश्यू मध्ये त्यांना अजून यश मिळालं नाहीये, त्याच्यामुळे थोडं हे आहे, पण फडणवीसांच्या पेक्षा ते 5% पुढे आहेत. आधी ते 5% मागे होते. सर, रोज एक नवा सर्वे येतोय ना, आणि तो सर्वे का आला सर? मागे एकनाथ शिंदेनी मोठी जाहिरात छापली होती महाराष्ट्रातले सगळं.
हम्म
आता लाडकी बहीण पळवण्याचा नवीन एक प्रयत्न चालू आहे. फडणवीस पण पळवतायत, अजितदादा पण पळवतायत आणि शिंदे पण पळवतायत.
बरोबर.
आता बहिणीची ओढाताण चालू आहे, या तीन भावांमधला कोणता भाऊ माझा सख्खा, कोणता सावत्र.
नाही तर माझं हेच आहे.
सर, मी माझा आतली माहिती सांगतो, शिंद्यांची जाहिरात आली आणि ती जाहिरात शिंद्यांच्या शिवसेनेच्या एका माणसाने दिली होती, फुल पेज शिंद्यांचं कौतुक करणारी आणि त्यांना नंबर 1 ठरवणारी. तर फडणवीसांनी शिंद्यांना फोन करून हा काय प्रकार आहे, ही स्पर्धा सुरू करायची आहे का तुम्हाला, मग उद्या माझी जाहिरात येईल असं म्हटलं. हे मी शिंद्यांनाच कोट करतो, चला कटकट नाही पाहिजे.
नाही, मी त्याच्या पुढे
आणि शिंद्यांनी करेक्टिव्ह जाहिरात दुसऱ्या दिवशी त्याच वर्तमानपत्रात पहिल्यावर टाकून तिघांचे फोटो छापून ती सामूहिक कशी आहे याचा खुलासा करावा लागला. आता फडणवीसांच्या कडून अपेक्षा होती की तुम्ही तुमचं टामटूम केलं तर आमचं ढामढूम पण करा. झालंय ना, अहो अंतर्गत शीतयुद्ध पराकोटीला पोहोचलाय.
नाही, माझं याबद्दल एकच मत आहे की हे असंच जर का सुरू राहिलं तर ती लाडकी बहीण शेवटी वैतागून या तिन्ही भावांना बाजूला करेल आणि चौथा नवा भाऊ बघेल.
नाही, तीन भाऊ तिकडेही उभेच आहेत.
हो, त्यातला एक नवा भाऊ कुठचा तरी दुसरा बघेल. एक 2%च मागे आहे एक जण.
सर, एक आता लाडकी बहीणचा विषय निघाला आहे म्हणून तुम्हाला एक वेगळ्या प्रश्नावर घेऊन जातो, कारण तुम्ही एक विचारवंत आहात आणि असं समतोल दृष्टीने समाजाचा विचार करता, समाजाच्या प्रश्नांचा विचार करता, म्हणून ही लाडकी बहीण योजनेच्या लोकप्रियतेला हे जे बदलापूर सारखे असंख्य बलात्कार झाले आणि शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, याच्यामुळे काही शिवाजी महाराजांचा पुतळा हा विषय घेऊया नको, फक्त बलात्कार झाले आणि त्याच्यामुळे जो उद्रेक झालाय महाराष्ट्रामध्ये आज, त्याचा छेद गेला असं वाटतंय?
मी तुम्हाला एक डेअरिंग करून मी एक गोष्ट आता बोलणार आहे. मुळात लाडकी बहीण योजना ही लोकप्रिय लोकांच्या मध्ये आहे असं मला वाटत नाही.
हो,
आम्ही आता सर्वे केला, आम्ही बघितलंय, तिची लोकप्रियता ही राजकीय आहे. तिची लोकप्रियता ही शिंद्यांनी ड्रमअप केलेल्या आपल्या कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यातल्या महिलांच्या काय म्हणतो, महिलांची विंग त्याला आपण म्हणतो महिला आघाडी, त्याच्यामध्ये आहे.
महिला आघाडी,
तिची लोकप्रियता भारतीय जनता पार्टीनी खूप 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 प्रकारे प्रयत्न करून त्यांच्या महिला आघाडीला कामाला लावून निर्माण केलेली त्यांच्या महिला आघाडीमध्ये किंवा त्यांच्याशी संलग्न बायकांमध्ये ती लोकप्रियता आहे. आणि अजितदादांनी जी यात्रा स्वतःची काढली आणि त्याच्यामध्ये त्यांनी ती योजना त्यांनी कशी आणली हे पटवण्याचा प्रयत्न केला, तर राष्ट्रवादी अजितदादा गटाला मानणारे ज्या महिला आहेत त्यांच्यामध्ये आहे. हे सोडून सामान्य महिला ज्या आहेत, जिथे जी योजना आहे त्यांच्यामध्ये आमचे लोक गेलेले होते आणि ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गेले होते आणि ते म्हणतात की जो नॅरेटिव्ह महाविकास आघाडीने दिला होता, जे जयंत पाटील ही योजना सुरू झाली त्या दिवशी, घोषित झाली त्या दिवशी बोलले होते की ही योजना फक्त 3 महिन्यापुरती चालणार आहे, तर 3 महिने तुम्ही पैसे घ्या मत तुम्हाला ज्यांना द्यायचं त्यांना द्या. तर मला एक समज पक्का होतोय माझ्या मनामध्ये की बायका ज्या काही महिला आहेत त्या तेच करतील. सरकार देतेच आहे फुकट पैसे, तर का सोडावे म्हणून त्या पैसे घेतील. मतदान करताना मात्र त्या कोणाला मतदान करतील हे शेवटी निकालानंतरच लोकांच्या पुढे येईल आणि ते धक्कादायक असू शकेल.
सर, एक विषय आहे ना, अगदीच म्हणजे आता हा त्याच्यावर वेगळा व्हिडिओ खरं म्हणजे मी करणार होतो, आता हा विषय संपला, पण अगदी एक वेगळा विषय आहे, पण तो आज मला याच्यातच घेऊन टाकतो, नाहीतरी 22 मिनिटं झाले, अजून 2-3 मिनिटं होती. सर, हल्ली ना अजितदादा पवार त्यांचे जे मिरवणुका काढतात ना, त्याच्यामध्ये ती तमासगिराची जी फरकॅप असते ना सर, पूर्वीपासून जे मी मराठी तमाशापट बघितले त्या सगळ्या याच्यामध्ये तो जो असा हे असायचा ना बावचा पाटील असा रंगेल रगेल वासनांध आणि असा हे त्याच्या डोक्यावरती फरकॅप असायची.
हो, आणि त्याची वाकडी टोपी घालून. बरोबर.
दादाला कोणी सांगितलं ते पिंक घाल, पिंक आधी लव कलर, त्याच्यावर आता तो फरकॅप घालूनच फिरायला लागला जिकडे तिकडे. अरे रंगीला रतन वाटतो तो.
माझं याच्यावरती एकच म्हणणं आहे, कोण होतास तू, काय झालास तू.
हो, तो विदूषक दिसतो. नाही, विदूषक नाही, रंगीला रतन असं वाटतं. आता हा मिशीला पिळेल आणि बाई वाड्यावर या असं कुठल्या तरी समोरच्या एखाद्या याला म्हणेल की काय असं वाटतं. दादा काढून टाका ती डोक्यावरची टोपी, खरंच काढा, मी याच्यातला तज्ञ माणूस आहे, अत्यंत वाईट दिसतोय तुम्ही, अत्यंत रंगेल असा एक वासनांध असा माणूस दिसताय आणि ती टोपी घातल्यामुळे तुम्ही वाईट दिसताय. अरे तुमचं टक्कल सुद्धा छान दिसतं, ती टोपी काढा तुम्ही, मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात तुमची प्रतिमा तमाशातला बघायला आलेला आंबट शौकीन रंगीन आणि बाई वाड्यावर या भंडारा निळू फुलेचा बाप दिसतोय. बंद करायचं जाणार सर. आपण धन्यवाद करूया, आज बरेच विषय आम्ही एकत्र घेतले, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.